पंतप्रधान झाल्यापासून तब्बल 11 वर्ष होत आले, पण पंतप्रधान नरेंद्र मोदींनी आजवर एकही पत्रकार परिषद घेतली नाही. यावरून मोदी अनेकदा विरोधकांकडून ट्रोल होत असतात. निवडणुका आसपास आल्यावर मोदी अनेक न्यूज चॅनल्सला इंटरव्ह्यू देखील देतात, पण त्यात देखील त्यांना अगदी गुडी गुडी आणि गुळगुळीत प्रश्न विचारले जातात, असं देखील काही जणांचं म्हणणं असतंच. थोडक्यात सरकार अडचणीत येईल, गोत्यात येईल किंवा सरकारला एखाद्या प्रसंगाचा जाब विचारण्याची हिंमत ना आजवर भारतातल्या पत्रकारांनी दाखवली ना कधी मोदींनी प्रेस कॉन्फरन्स घेण्याचं धाडस दाखवलं. पण हेच मोदी अमेरिकेला गेल्यावर त्यांना मात्र पत्रकारांनी घेरलं आणि थेट मोदींना प्रश्न विचारला, आणि तो देखील तुम्ही आंबा कसा खाता यासारखा सपक नाही, तर थेट गौतम अदानी यांच्या आरोपावर. पत्रकारांना असा प्रश्न विचारण्याची ही तशी ऐतिहासिक घटना म्हणावी लागेल. मोदी यांना पत्रकारांनी विचारलेला प्रश्न नेमका होता तरी कोणता, यामुळे मोदी अडचणीत कसे सापडले? मुळातच पत्रकारांना सामोरं जाण्याचा मोदींना इतका फोबिया आहे तरी का? सर्वात महत्त्वाचं म्हणजे अमेरिकेतील पत्रकार परिषदेस विचारलेल्या प्रश्नांना उत्तर देणारे मोदी भारतात पत्रकार परिषद का घेत नाहीत? याच सगळ्याची खरीखुरी पण पडद्यामागची कहाणी. हॅलो, मी शुभम आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. तर गोष्ट आहे 2003ची गुजरात विधानसभा निवडणुकीची. तेव्हा गुजरातचे तत्कालीन मुख्यमंत्री होते ते म्हणजे narendra Modi. तेव्हा मोदी करण थापर यांच्या इंटरव्ह्यूला आले होते. करण थापर यांनी मोदींना अगदी अडचणीत आणणारे प्रश्न विचारले होते, पण मोदी प्रत्येक प्रश्नाला उत्तर देत होते. नंतर करण थापर यांनी गोध्रा हत्याकांडाचा मुद्दा बाहेर काढला आणि त्यावर अनेक तगड्या भाषेत मोदींना जाब विचारला. त्यावर मात्र मोदींनी पाणी मागितलं आणि थेट इंटरव्ह्यूज अर्ध्यात सोडून ते निघून गेले. अगदी नायक चित्रपटातील सीन प्रमाणे याला विरोधक नरेट करत असतात. असं म्हणतात की या दिवसापासून नरेंद्र मोदींनी प्रेस कॉन्फरन्स घेणंच बंद केलं. अनेक इंटरव्ह्यूला देखील ते गेले नाहीत. त्यांच्यात पत्रकारांना सामोरं जाण्यासाठी एक प्रकारची भीती त्यांच्या मनात बसल्याचं देखील करण थापर यांनी सांगितलं होतं. 2014च्या निवडणुकीत जेव्हा नरेंद्र मोदी पहिल्यांदाच Prime Minister झाले तेव्हा देखील प्रचारात त्यांच्या राजकीय रणनीतिकार असणाऱ्या प्रशांत किशोर यांनी हा करण थापर यांचा व्हिडिओ मोदींना अनेकदा दाखवल्याचे बोललं गेलं, कारण त्यांच्या मनातील पत्रकारांना टॅकल करण्याची भीती मरून जावी. मात्र पंतप्रधान पदाची शपथ घेतल्यापासून नरेंद्र मोदींनी ना कोणती पत्रकार परिषद घेतली ना मीडियानेही कधी त्यांना अडचणीत आणणारे प्रश्न विचारले. नोटाबंदी, कोविड मृत्यू, GST, Shaheen Bagh, शेतकरी आंदोलन अशा अनेक एकामागून एक देशावर इम्पॅक्ट करणाऱ्या घडामोडी घडत गेल्या. पण मोदींनी केव्हाच यावर पत्रकारांना एकत्रित बोलून मनातल्या भावना व्यक्त केल्या ना कधी पत्रकारांच्या बाजूने त्यांना कधी थेटपणे प्रश्न विचारण्याचं धाडस झालं. पण आता एक गोष्ट घडली आहे ती थेट अमेरिकेत. होय, अमेरिकेत असणाऱ्या मोदींना आता थेट अमेरिकेच्या पत्रकारांनी अनेक गोत्यात आणणारे प्रश्न विचारले. नुसते विचारलेच नाहीत तर त्यावर मोदींना देखील उत्तर द्यावं लागलं. donald trump यांनी राष्ट्राध्यक्ष पदावर आल्यापासून नरेंद्र मोदी पहिल्यांदाच अमेरिका दौऱ्यावर गेले.
मोदी आणि donald trump यांच्यात बैठकही झाली. या बैठकीत अनेक महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा आणि काही करार देखील झाले. या बैठकीनंतर दोघांनी मिळून संयुक्त पत्रकार परिषद घेतली आणि हीच संधी साधून एका पत्रकारानं थेट नरेंद्र मोदींना प्रश्न विचारला आणि तो देखील गौतम अदानी यांच्या एका प्रकरणाविषयी. उद्योगपती गौतम अदानी यांच्यावर अमेरिकेत दाखल झालेल्या खटल्याबाबत donald trump यांच्याशी चर्चा झाली का, असा प्रश्न मोदींना विचारण्यात आला. त्यावर उत्तर देताना मोदी म्हणाले की भारतात लोकशाही आहे, आमची मूल्य संस्कृती ही वसुधैव कुटुंबकम मानणारी आहे. आम्ही पूर्ण विश्वाला आपलं कुटुंब मानतो आणि मी प्रत्येक भारतीयाला आपलं कुटुंब समजतो. अशा वैयक्तिक बाबींसाठी दोन देशांचे प्रमुख भेटत नाहीत, बसत नाहीत किंवा बोलतही नाहीत. थोडक्यात मोदींनी या प्रश्नाला व्यवस्थित बगल तर दिलीच, पण या घटनेवर अधिक भाष्य करण्याचं देखील तितक्या तत्परतेने टाळलं. यानंतरच्या मात्र अनेक प्रश्नांना मोदींनी अगदी स्पष्ट उत्तर दिली, पण विरोधक आता या गोष्टीचा देखील बाऊ करू लागले. राहुल गांधी यांनी हीच लाईन पकडून नरेंद्र मोदींवर टीका केली. सोशल मीडिया पोस्टमध्ये राहुल गांधींनी लिहिलंय की देशात प्रश्न विचारला तर गप्प राहतात, विदेशात प्रश्न विचारला तर खाजगी मुद्दा असल्याचं म्हणतात. अमेरिकेत मोदींनी अदानींच्या भ्रष्टाचारावर पडदा टाकला. जेव्हा मित्राचा खिसा भरणं मोदींसाठी राष्ट्रनिर्माण आहे, तेव्हा लाचखोरी आणि देशाची संपत्ती लुटणं व्यक्तिगत मुद्दा बनतो, असं म्हणून त्यांनी मोदींना टार्गेट करण्याची ही संधी सोडली नाही. पण ते काही का असेना, मोदींनी भारताबाहेर का होईना पण पत्रकारांना उत्तर देण्याचं धाडस दाखवलंय. त्यामुळे येणाऱ्या काळात ते भारतात येऊन देशातल्याही पत्रकारांच्या प्रश्नांना अशीच उत्तरं देतील, किमान सामोरे तरी जातील, एवढीच काय ती माफक अपेक्षा. बाकी तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.